निसर्गाच्या नवनिर्मितीचा हा काळ, चैत्राला शिशिराच्या लागलेल्या चाहुलीचा हा काळ. याचं आणखी एक कारण म्हणजे आपल्याकडे पूर्वीपासूनच काहीतरी साजरं करताना आनंदाचं निशाण म्हणून गुढी उभारण्याची प्रथा आहे. भारत हा विविधतेनं नटलेला भूप्रदेश. इथल्या भाषा, संस्कृती विभिन्न, मात्र विविधतेतून एकतेकडे वळालेल्या. तर आसाममध्ये बिहू, केरळमध्ये विशू, पश्चिम बंगालमध्ये नववर्ष, ओरिसामध्ये पन्न संक्रांती, कर्नाटक, तेलंगणा इथे उगादी, तमिळनाडूमध्ये पुथंडू अशी नावं वेगवेगळी आहेत, परंतु नवीन वर्षाची भावना सारखीच. त्याचबरोबर आता हे शास्त्रीय दृष्टिकोनातून पण सिद्ध झालंय की एखादी नवीन गोष्ट सुरू करण्यासाठी आपण नवीन वर्षाचा जो संकल्प करतो त्यासाठी जानेवारी महिना नाही तर चैत्र महिन्याचा काळ योग्य आहे, पूरक आहे. जानेवारी महिन्यात थंडीमुळे आपलं शरीर आखडलेलं असतं, त्यामुळे व्यायाम किंवा एखादी गोष्ट नव्याने सुरू करण्यासाठी त्या काळात ते मानसिकदृष्ट्या तयार नसतं. आपल्या ऋषीमुनींनी अभ्यास करून ठरवलेल्या, दैवी ऊर्जेने ठरवलेल्या गोष्टी या निसर्ग चक्राला अनुसरून आहेत आणि त्यामुळे त्या मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या योग्य आहेत. आता यावरून पाश्चिमात्य देश देखील आपल्या संस्कृतीचं अनुकरण करू लागले आणि यामुळेच आपण या सगळ्या गोष्टींना अनुसरून आपल्या संस्कृतीचं अनुसरण केलं पाहिजे. गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गूळ यांचे मिश्रण असलेला प्रसाद देण्याची प्रथा आहे. त्याचेही शारीरिकदृष्ट्या महत्व आहे. कडुलिंबाचा थंडावा देणारा प्रभाव शरीरातून उष्णता आणि श्लेमा म्हणजेच कफ आणि पित्त काढून टाकण्यास मदत करतो आणि त्यात गूळ मिसळल्यावर ते मिश्रण शरीरातून नैसर्गिक विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यास त्याची अत्यंत मदत होते. एकूणच निसर्गाची पुनर्निर्मिती, ऋतुपालट आणि सृष्टीचं परिवर्तन या निसर्गचक्राला अनुसरून शालिवाहन राजांनी चैत्र महिन्यापासून नवीन वर्षाची कालगणना सुरू केली असावी. त्यामुळे पुन्हा एकदा या शालिवाहन शक संवत्सराच्या, हिंदू नववर्षाच्या, अर्थातच गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.